हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात. आज आपण घासणार आहे हे डब्बे. आज हे डब्बे पूर्ण घासायचे आणि रॅक व्यवस्थित लावायचे आहे. तर बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ, डब्बे घासल्यावर कसे दिसते आणि डब्बे घासायच्या आधी कसं दिसतं. बाय. आदू आता झोपलेला आहे म्हणून हे कामं करायचे. हे भांडे घासायचे राहिले, पण हे नंतर आधी डब्याचा कार्यक्रम उरकून घ्यायचा आहे. आणि हे कप आणले मी काल साठ रुपयाचे सहा. कोणाकोणाला आवडले, कमी किमतीत छान कप भेटले, मला खूप आवडले म्हणून मी घेऊन आले. आणि ते मागं क ग्लास घेतलेले, ग्लास आहे पण ते घेतलेले नवीन घेऊन ठेवले. कप फक्त एवढे तीन राहिले, त्याच्यात दोन प्रकारचे. हे हा कप एक, यालाच फक्त दांडी राहिलेली, याची दांडी तुटलेली आणि हा जुना आहे. हा मला आदू आहे ना, म्हणजे मला दिवस राहिले होते तेव्हाचा कप हा. <laughs> त्याच्यानंतर हे घेतले. तीन वर्षे दहा कप टिकले, नाही बारा कप, म्हणजे हे सहा आणि हे सहा असे. आणि याला पण आहे ना मी फेविक्विक लावलेली, <laughs> चिटक चिटकला आहे. आणि बघ काल आहे ना हा एक कप आहे ना मला हळदी कुंकात भेटलेला आहे हा कप हळदी कुंकामध्ये. आणि हा वाटतोय का तुम्हाला कुठं फुटलेला? बघा बरं. <laughs> हा आहे ना काल असा पडला आहे माझ्याकडून असा, तर इथं टिचला आहे. हे बघा इथं म्हणजे तुटून पडलं होतं, पण मी फेविक्विकनं चिटकवलं आहे. तर तुम्हीच सांगा असे चिटकेल भांडे वापरायचे का नाही? पण एवढा नवा कप आहे, हळदी कुंकात दिलेला आहे, तो फेकून द्यायला बरं वाटत नाही ना, म्हणून मी त्याला असा चिटकवलेला आहे. बघू जर कमेंट करून सांगा वापरायचा असला तर वापरा, नाही तर मी ना याला शोपीस म्हणून याच्यात ना काहीतरी डेकोरेशनचे फुलं आणून लावणार आहे. चला आता एवढे भांडे घेते मी घासून आणि मग तुम्हाला दाखवते. भांडे घासताना जर दाखवता आलं तर दाखवते, नाहीतर मग नाही. चला आता सगळे डबे रिकामे केलेले आहे. हे बघा आता हे सगळे घासून ठेवते, मग हे साफ करेन. आणि बाहेर काही ऊन नाही तर हे वाळत घालायला म्हणून हे इथंच असं काढून ठेवलं आहे कुरड्या पापड आणि नागलीचे पापड कशात तरी काढायचे, पण काही वस्तू नाही मोठी, बघते कुठं तरी काढून ठेवते.
सारे डब्बे मी तिकडे बाथरूममध्ये घासले, तिकडे व्हिडिओच नाही घेता आला. आणि सगळे डब्बे घासून आता भरायची तयारी करायची, कारण हे सकाळी घासले होते बारा एक वाजता, तर ते संध्याकाळी पाच सहा वाजता मी भरून ठेवले. आणि हे न लागणाऱ्या माझ्या वाट्या होत्या, वाट्या डिशा मी त्या एका बॉक्समध्ये भरून ठेवल्या.
नको ते लागले वाटे. या मागं मी डिशा घेतलेल्या आहे सहा, मी थाल्यावर घेतल्या आहे, तीन माझ्या सासूबाईंना दिल्या आहे, तीन माझ्या मम्मीना दिल्या आहे आणि सहा मी थाल्यावर घेतल्या आहे. आणि माझ्या लग्नाच्या पाच आहे, लग्नाच्या आहे बाई, ह्या लग्नाच्या पाच आहे.
आणि त्याच्यानंतर मम्मीने पण तीन दिल्या होत्या, तिच्या घरी होत्या तर. आणि हे ह्या वाट्या मी दोन वाट्या, एक ग्लास, एक चमचा आणि एक ताट आदूच्या अन्नप्राशन करायचं होतं त्यावेळेस मी घेतलेलं आहे. आणि ह्या रेसिपी बनवायला घेतलेल्या आहे पाच वाट्या छोट्या छोट्या. काय आदूमुळं काहीच होत नाही. आणि हे बघा, ह्या लग्नाच्या पाच वाट्या आहे माझ्या लग्नाच्या संसार बादलीत घेतो ना त्या. ह्या आता मी इथं एक दिवस आल्या होत्या वीस वीस रुपयाला त्या वाट्या, या पाच नाही या सहा घेतल्या वाटतं मी. हा या सहा घेतलेल्या आहे. आणि ह्या मागच्या वर्षी सहा घेतलेल्या होत्या, ह्या चाळीस चाळीस रुपयाची एक. अशा हा माझा संसार आहे. आणि हा एक्स्ट्रा चमचा, हे एक्स्ट्रा चाकू पण एक्स्ट्रा आहे. आणि हे आमच्या तिथं एक दिवस काही सेल आलेला होता वीस वीस का तीस तीसमध्ये ते भांडे हे ते घेतलेले मी घेऊन ठेवलेले लागले तर असं. आणि हे मला माझ्या एका भावानं दिलेलं आहे, पण त्याला ते मला लावता येत नाही. ते एवढं एवढं आहे ना, त्यांना व्हिडिओ नाही बनवतात. ह्या बॉक्समध्ये मी ना न लागणाऱ्या वस्तू सगळ्या ठेवून देणार. हे बॉक्स असं पूर्ण पॅक करून आता याला ठेवते वरती, इथं इथं ठेवून देते. इथं भरपूर सामान पडलेलं आहे. नको ना आदू, तुला नाही सांगितलं ना मी, नको ना आता सांडवलं तर पांगवतो कशाला आहे, शांत बस ना थोडं. असा भाऊंचा लुडबुडा चालू राहतो हा. हे हा पाणी देते, थांब थोडं. हे असे डबे भरले, काही रिकामे राहिले, काही भरले. तर याच्यात आहे ना उपवासाचे पापड आहे, एक साबुदाणा आणि बटाटे मिक्स आहे, एक फक्त साबुदाण्याचे, अशा दोन प्रकारच्या आहे. आणि याच्यात आहे ना हरभऱ्याची भाजी ती, आणि अजून थोडंफार काहीतरी वेगळं सामान आहे. आणि ही तुरीची मुगाची डाळ ही साईडला काढून ठेवली, रोज आदूला लागते ना जेव्हा ती करायला. हे नागलीचे पापड राहिलेले ते थोडे. आणि हे बघा, हा पण एक हा डब्बा भर नागलीचे पापड आहे. आणि जे उरले ना ते याच्यात ठेवले. ह्या कुरडया आहे, हे तांदळाचे पापड आहे वाटतं. आणि ह्या आहे ना थोड्या बाजरीच्या खारोड्या होत्या मम्मीनं दिलेल्या. हे काही डबे रिकामे आहे. आणि याच्यात सगळं थोडं थोडं सामान आहे, काही मसाले, काही असं म्हणजे मैदा, असे थोड्या थोड्या वस्तू राहिलेल्या आहेत त्या आहेत. आणि याच्यात त्या दिवशी सासऱ्यांनी ना हळद, काळा मसाला, लाल मिरची आणलेली ना ती, कारण आता सध्या वापरायला आहे तर ती याच्यात ठेवली. आणि याच्यात मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे वाटतं थोडी, काही माझ्या मम्मीनं दिली आणि काही माझ्या सासूनं दिली. आणि असे काही डबे रिकामे. आता हे सगळे डबे मी माझ्या पद्धतीने वरती लावते, मग तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते.
आणि या चिंच खायला खूप छान आहे चिंच, माझ्या सासूने पाठवलेलं आहे. तर मी त्या खाऊन बघते, सापडल्या मला. खरंच खूप गोड आहे, इतक्या मस्त चिंच आहे ना, आंबट अजिबात नाही. ओहो, एक नंबर. रानमेवा खाण्यात काहीतरी वेगळीच मजा राहते. नॉर्मल थोडं मीठ लावून दिलेले ताई, एक नंबर आहे. बाय. हो, आम्ही आलो आहे रेहाना ताईच्या घरी. ही त्यांची गल्ली, त्यांच्या तिकडं जा. हे बघा मस्त सगळं आवरलेलं आहे आणि हे पण लावून दिले डब्बे. तेलाची बॉटल एवढ्यावरती का बरं ठेवावं लागतं माहिती का? शेट इथं उभं राहून काहीतरी एकावर एक ठेवून इथून वस्तू आता काढायला लागलेले म्हणून ते आता इथं ठेवलेली. इकडचं पण सगळं आवरलं आहे. हे बघा असं ठेवलं आहे एकामागे एक. भांडे भरपूर आहे, पसारा भरपूर आहे ना, इथं बसत नाही तो एवढ्या जागेत म्हणून. हा टेबल पण सगळा आवरलेला आहे. इथं देव आहे आपले मंदिर. आणि सगळं सगळं आवरलं आहे, भांडे कुंडे गॅस. इकडचं पण आवरलेलं आहे, पण इकडं तुम्हाला बुरकं दिसत असेल. हे बघा आपला हा मनी प्लांट खूप मोठा झालेला आहे. मी तर किचनमध्ये लावला आहे मनी प्लांट. आणि कशी दिसते रूम नक्की कमेंट करून सांगा. त्या गव्हाच्या गोणीखाली पण पाट ठेवला आहे, पुसायच्या वेळेस पाणी बिणी लागलं तर गहू खराब होईल या अर्थाने. शेट झोपलेले आणि बाहेर वातावरण खूप खराब झालेलं आहे. इकडं आभाळ आले, शेट आले आमचे पण. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवडला तर, नाही आवडला तर काही नका. Bye bye.